ते कुठले आहेत माहीत नव्हतं, काही नाही. पण त्यांनी 6-7 कारखाने, जेव्हा ते मला भेटले होते तेव्हा 7 कारखाने चालवत होते काय तुम्ही? आणि आता मग मी लकी आहे ना तुम्हाला, असं काय करा, 7चे 17 झाले ना ते. मग त्यांनी मला सांगितलं मी 7 का 9 कारखाने चालवतो आणि मग तुमच्या बँकेचं मला कळलं आणि मी इच्छुक आहे. तर मी म्हणलं बाबा तुम्ही बँकेला भेटा, माझ्या हातात काही नाही. बँकेला ते भेटले, बँकेला लीजवर द्यायला वगैरे बँकेकडे पेशन्स नव्हता, बँकेला पैसे वसूल करायचे होते एका दमात, आणि एका दमात त्यांनी पैसे देण्याचं कबूल केल्यामुळे बँकेने तो व्यवहार पूर्ण केला. आमच्या हातात नाही. सगळ्या डायरेक्टरनी बँकेच्या वसुलीला सह्या देऊन सहकार्य केलं नाही तर कसं नाही, सह्या नाही दिल्या आणि वसुलीला सहकार्य नाही केलं तर मग आमच्यावर केसेस झाल्या असत्या, सगळ्या अडचणी निर्माण झाल्या असत्या आणि कारखान्याला कुलूपच लागलं असतं, कारखाना गंजून गेला असता. मग मी विचार केला माझं नाही राहिलं हे अपत्य, हे मुंडे साहेबांचं अपत्य, नेहमी म्हणायचे चौथं अपत्य आहे मुंडे साहेबांचं, तर हे माझं नाही राहिलं, माझी परिस्थिती नाही आहे, तर माझ्या अपत्याला जर कुणी